डोणगावमध्ये गणेश मूर्ती विक्रीला मंद प्रतिसाद, अतिवृष्टीमुळे व्यापाऱ्यांमध्ये नाराजीचा सूर.
संपूर्ण महाराष्ट्रभरातच गणेशोत्सव मोठ्या थाटामाटात साजरा होत आहे. आता गणेश उत्सव हा अंतिम टप्प्यात आलेला आहे, म्हणजे काही तासावर गणेशोत्सव हा येऊन ठेपलेला आहे. महाराष्ट्रभरात हा उत्सव मोठ्या आनंदात साजरा केला जातो. महाराष्ट्रातील डोणगाव या ठिकाणी आपण आज आहे. डोणगाव या ठिकाणी सुद्धा मोठी बाजारपेठ ही गजबजलेली आहे आणि आपण अ, मूर्तिकार म्हणजे मूर्ती विक्रेता यांच्याकडे आलेला आहे. आप माझ्या पाठीमागे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने ह्या गणेश मूर्त्या या बाजारामध्ये विकण्यासाठी आलेल्या आहेत आणि वेगवेगळ्या सोबत उद्या गणेश उत्सव साजरा होणार आहे. आपल्यासोबत व्यावसायिक आहेत जे गणेश मूर्ती अ, या ठिकाणी विकत आहेत. यावेळेस पावसाने मोठा आणि त्या पावसाचा काही फटका मूर्तिकारांना किंवा विक्रेत्यांना काही सुद्धा आपण जाणून घेणार आहे. काय वाटते यावेळेस कसा रिस्पॉन्स आहे?
नमस्कार. या वर्षीला म्हणजे कसं आहे, नऊ जून पासून तर अगोदर बंदी होती, शासनाची या याच्या अगोदर बंदी होती. यावर्षी शासनाने नऊ जूनच्या नंतर पीओपी ला बंदी उठवली, त्याच्यामुळे नंतरच आम्हाला काहीतरी करता आलं. पण दुर्दैवी असं झालं की पावसामुळे आम्हाला पाऊस अति पाऊस झाला, त्याच्यामुळे काहीही करता आलं नाही. जेवढ्या मूर्त्या बनवल्या त्या मटेरियल म्हणजे अतोनात कोणत्याही प्रकारे म्हणजे ब्लॅकमध्ये घेतल्यासारखं थोडं काहीही भाव घ्यायचं काम पडलं. त्याच्यामुळे कसं आहे, यावर्षी काही पावसामुळे आम्हाला काहीच हे नाही, काहीच नाही, काहीच नाही, काही यावर्षी काहीही नाही.
म्हणजे पाहिजे तसा व्यवसाय होत
म्हणजे असं फक्त एक समजा जसं महात्मा म्हणजे कसं समाजकारणापेक्षा आपण फक्त सामाजिक आपल्यापासून काहीतरी लोकांना अं, देवपूजा केली जाते हेच आपलं महत्वाचं आहे.
तर
म्हणजे आपलं धन हे व्यवसाय.
बरं, ए, कोणत्या कोणत्या प्रकारच्या कोणत्या कोणत्या स्वरूपाच्या तुमच्याकडे मूर्त्या आहेत?
आमच्याकडं अं, लालबागचा राजा येतं, परत बाळगणपती येतं, असे वेगवेगळ्या मोर मयुरेश्वर आहेत, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मूर्त्या आहेत, भरपूर व्हरायटीज मूर्त्या आहेत.
पण पाहिजे तसा रिस्पॉन्स नाही.
नाही नाही यावर्षी नाही.
गणेश चतुर्थीचं औचित्य साधत उद्या गणपती बाप्पा घराघरात विराजमान होत आहेत. मात्र यंदा डोणगावसह परिसरातील मूर्ती विक्रीवर अतिवृष्टीचा मोठा परिणाम झालाय. मोठं नुकसान झालं असून या आर्थिक फटक्याचा परिणाम संपूर्ण बाजारपेठेवर जाणवू लागला.
अ, गणेश मूर्ती आहेत. आपण जर बघितलं तर सदर गणेश मूर्ती ही कृष्ण यांच्या स्वरूपात आहे. त्याच्या पाठ पाठीमागची मूर्ती आपण जर बघितलं तर महादेवाच्या स्वरूपात आहे. आणखीन काही मूर्त्या आहेत आ, ज्या की आकर्षक आहेत. अ, गणरायांच्या मूर्त्या आपण अ, बघू शकतो की अतिशय सुंदर अशा ह्या गणरायांच्या मूर्त्या आहेत. अनेक वेगवेगळ्या रूपामध्ये गणेश मूर्त्या या ठिकाणी उपलब्ध आहेत आणि आपण काय त्यांचा यावेळेस आणि मागच्या वेळेस अनुभव आहे, कारण यावेळेस पाण्याची सुद्धा मोठ्या प्रमाणात हजेरी झालेली आहे, शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे आणि अशा वेळेस पावसाची सुद्धा आगमन या ठिकाणी होतच आहे, चालूच आहे. अ, काय सांगाल मागच्या वेळेस गणेश उत्सव आणि यावेळेस गणेश उत्सवामध्ये काय फरक आहे?
यावर्षीचा पावसामुळं म्हणजे घेणारे कमी आहेत न, आणि त्याच्यावर तेवढी मागणी बी नाही, कारण व्यापारी म्हणजे कास्तकार लोक अडचणीत असल्यामुळं आमच्या मूर्तीले गिऱ्हाईक लागू लागायले मागं पुढं चालते.
नक्कीच यावेळेस खूप अ,
भरपूर विक्री झाली यावर्षी. लय डाऊन नाही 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 लय डाऊन झालं, कारण पावसामुळं पुन्हा शेतकरी अडचण, शेतकरी लोक भरपूर अडचण आहेत ना, कारण पावसानं शेतीतले पिकं डाऊन केले, त्याच्यामुळे त्याच्या अंगात ताकद नसल्यामुळं ते घेऊ वस्तू एवढ्या महागाची घेऊ शकत नाही.
पाहिजे तसा रिस्पॉन्स नाही. काय कारण असावं?
तर कलरचे भाव आले, कमी भाव कमी भावात देता येणार नाही का?
नक्कीच नक्कीच सर, पाहिजे तसा रिस्पॉन्स नसल्याचं या ठिकाणी व्यापारी बोलत आहे. गिऱ्हाईक नाही.
कमीत कमी सावधीनं मालावर पण जाणार आहे.
आणि पावसाचा खूप अ, मोठ्या प्रमाणात आगमन झाल्यामुळं या ठिकाणी मूर्ती विकणाऱ्यावर सुद्धा परिणाम झालेला आहे.
नवीन मूर्ती सध्या विक्रीसाठी शिल्लक आहेत. सणाचा उत्साह असला तरी खरेदीचा उत्साह मात्र फिका असल्याचं चित्र आहे. व्यापाऱ्यांची मागणी आहे की शासनाने या आर्थिक नुकसानीची दखल घेऊन मूर्ती विक्रेत्यांसाठी काही ठोस उपाययोजना कराव्यात.